नमस्कार. अंजली आणि आजी एक प्लॅन करतात ईश्वरी आणि अर्णवला एकत्र आणण्यासाठी. त्या दोघीही प्लॅनप्रमाणे ईश्वरीला घरी बोलावून घेतात. ईश्वरी घरी येते होळीच्या दिवशी. आता ईश्वरीला घरी बघून अर्णवला राग येतो. अर्णव म्हणतो, तू इथे काय करतेस? तू इथे कशाला आलीस? तेव्हा ईश्वरी म्हणते, मी आली नाहीये, मला आजीने बोलावलं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, आजी? आजी म्हणते, हो. अरे अर्णव, मी तिला बोलावून घेतलं आहे इथे. तेव्हा अर्णव म्हणतो, कशासाठी पण? तेव्हा आजी म्हणते, कसं आहे ना, तू खूप एवढा हुशार आहेस, मग तुला सगळंच काम जमतं, तू परफेक्ट आहेस, मग म्हटलं तुमच्या दोघांमध्ये एक कॉम्पिटिशन होऊन जाऊ दे. तेव्हा अर्णव म्हणतो, कसली कॉम्पिटिशन? आणि आजी तुला माहीत आहे ना मी सगळ्यात हुशार आहे, मग प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये मीच जिंकणार, त्यात कॉम्पिटिशन घ्यायची काय गरज आहे? आणि हिला तर मी असं हरवेन. आता अंजली म्हणते, थांब थांब चिंटू, अरे कॉम्पिटिशन काय आहे ती तर ऐकून घे. तेव्हा अर्णव म्हणतो, काय आहे? तेव्हा आजी म्हणते, कोण कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त पुरणपोळ्या बनवतं, ते सुद्धा एकदम छान अशा गोल मऊसूद, दिसायला खूप छान आणि खायला सुद्धा गोड असल्या पाहिजेत अशा. ते ऐकून अर्णव म्हणतो, काही काय आजी? तेव्हा आजी म्हणते, का आता काय झालं, माघार घेतलीस? अर्णव म्हणतो, मी कशाला माघार घेऊ, त्यात काय पुरणपोळी बनवणं सोपं आहे एकदम. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, प्रत्येक गोष्टीवर रागवणं म्हणजे पुरणपोळी बनवणं नसतं, बघा आता बनवून बघा म्हणजे कळेल. तेव्हा अंजली म्हणते, ईश्वरी माझ्या चिंटूला चॅलेंज देऊ नकोस हा, तो असा 5 मिनिटात 10 पुरणपोळ्या बनवून दाखवेल तुला. तेव्हा अर्णव म्हणतो, काय ताई काही काय बोलतेस? तेव्हा ईश्वरी म्हणते, चला बघूया तर कोण किती पुरणपोळ्या बनवतो आणि तेही सुंदर. आणि आता अर्णव आणि ईश्वरी पुरणपोळ्या बनवायला सुरुवात करतात. अर्णवला काही जमत नसतं, ती सगळं पीठ त्याच्या हाताला चिकटत असतं. ईश्वरी मस्त पिठाचा गोळा घेते, त्यात पुरण भरते आणि छानपैकी गोल अशी पुरणपोळी लाटत असते. आणि अर्णव तिच्याकडे बघून तसंच करत असतो आणि तो वेगवेगळे नकाशेच काढत असतो. आता अंजली, आजी सर्वजण गालातल्या गालात हसत असतात. त्यानंतर आकाश म्हणतो, चला चला बास झाला, आता पुरणपोळी आपण नंतर खाऊया, आधी आपण होळी लावूया आणि एकमेकांना कलर लावूया. मग सर्वजण बाहेर येतात, होळी लावतात आणि एकमेकांना कलर लावायला घेतात. परत ईश्वरीला आणि अर्णवला एकत्र आणण्यासाठी आजी आणि अंजली प्लॅन करतात. आता दोघंही तयार होऊन बाहेर येतात. अंजली आणि आजी या कलर घेऊन बाहेरच उभ्या असतात. आता त्या ईश्वरीला कलर लावायला अंजली जाते, तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही नाही अंजली ताई नको मला. आणि तिकडून अर्णव हा असा पळत येत असतो. तो आकाशला कलर लावण्यासाठी धावत जात असतो आणि इकडून ईश्वरी ही आपल्याला अंजली कलर लावू नये म्हणून पळत असते आणि दोघांची टक्कर होते आणि अर्णवच्या हातचा कलर हा पहिले ईश्वरीला लागतो आणि ईश्वरीच्या चेहऱ्याचा कलर हा अर्णवला लागतो. दोघंही एकमेकांच्या रंगामध्ये रंगून जातात. ते बघून आजी आणि अंजली लाजतात. दोघीही एकमेकींकडे बघत असतात. मात्र वल्लरीचा खूपच जळफळाट होत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.